नमस्कार मित्रांनो, मराठमोळ्या अभिनेत्रीने मोठ्या थाटामाटात लग्न केलं आहे. औचित्य साधून गाथा नवनाथांची मालिकेतील अभिनेत्रीने लग्नगाठ बांधली आहे. ही अभिनेत्री म्हणजे रुही तारू. तिने मंदार कामठेसोबत पुण्यात सात फेरे घेतले. रुहीने गाथा नवनाथांची या मालिकेत पार्वती मातेची भूमिका साकारली होती. अभिनेत्री रुही तारूने 30 मार्च रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मंदार कामठेसोबत लग्नगाठ बांधली. तिने तिच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तिने फोटो शेअर करत लिहिले की, तुम्ही बातमी ऐकली का? आम्ही लग्न केले आहे. नुकतंच लग्न केल्याची भावना. तिच्या या फोटोवर चाहते लाईक्स आणि शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. रुही तारूने गाथा नवनाथांची मालिकेशिवाय बऱ्याच मालिकेत काम केले आहे. जोगेश्वरीचा पती भैरवनाथ, प्रेमा तुझा रंग कसा, घेतला वसा टाकू नको अशा मालिकेत तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. याशिवाय मोरूची मावशी या गाजलेल्या नाटकात ती निशाची भूमिका साकारली होती. The tracker एक प्रवास या सिनेमासाठी उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून तिला दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्ही गाथा नवनाथांची ही मालिका पाहिली आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.